साताऱ्याची धुमाळवाडी, दुष्काळातून निर्माण झालेलं फळाचं गाव. साताऱ्याच्या फलटण तालुक्यातील हे छोटं गाव म्हणजेच धुमाळवाडी. कधी काळी हे गाव दुष्काळानं पिळवटलेलं. पाणी नव्हतं, पीक नव्हतं आणि लोक गाव सोडत होते. पण मग आलं धोम बलकवडी धरणाचं पाणी आणि त्या पाण्याबरोबर गावात आली आशेची लाट. आज या गावात घेतलं जातं एकोणीस प्रकारचं फळ उत्पादन. डाळिंब म्हणू नका, सीताफळ, पपई, केळी, आवळा आणि अजून बरीचशी फळं. तरुण जे शहरात नोकरी शोधत होते ते आता गावातच राहून फळबागा फुलवत आहेत. शासकीय कृषी विभागाने मान्यता दिली आणि आज धुमाळवाडी ओळखलं जातं एक फळाचं गाव म्हणून. दुष्काळाने पाठ फिरवली आणि स्वप्नांनी हात धरला म्हणायला हरकत नाही. ही फक्त शेतीची नाही, तर ही आहे स्वाभिमान, संघर्ष आणि नव्या जीवनाची कहाणी. धुमाळवाडी आता सगळीकडे प्रसिद्ध झालंय फळाचं गाव म्हणून, ते म्हणजे येथील शेतकऱ्यांच्या मेहनतीने, जिद्दीने आणि स्वप्न पाहण्याच्या तयारीने. तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.